समतेची धूळ पेरणी करण्यासाठी मी Pandurangwagatkar, Parbhani. कवितेचं नाव आहे समतेची धुळ पेरणी. समतेची धूळ पेरणी करा म्हणतोय आज. समतेची धूळ पेरणी करा म्हणतोय आज, जातीय दंगलीचा पाऊस पडण्यापूर्वी. समतेची धूळ पेरणी करा म्हणतोय आज, जातीय दंगलीचा पाऊस पडण्यापूर्वी. जातीयतेच्या ढेकळात, धर्माच्या काडी कचऱ्यात, जातीयतेच्या जातीयतेच्या ढेकळात, धर्माच्या काडी कचऱ्यात, सत्तेसाठी काळ्या मातीला गिळणाऱ्या खडकावर, सत्तेसाठी काळ्या मातीला गिळणाऱ्या खडकावर सत समतेची धूळ पेरणी करावी म्हणतो आज. समतेची धूळ पेरणी करावी म्हणतो आज. सामान्याच्या कष्टावर, गोरगरिबाच्या घामावर, शोषितांच्या डोळ्यातील पाण्यासाठी, शोषितांच्या डोळ्यातील पाण्यासाठी जातीयतेच्या ढेकळात समतेची धूळ पेरणी करा म्हणतो आज. समतेची धूळ पेरणी करा म्हणतो आज. ऐका. जाती धर्माचे धुरे फोडावं म्हणतो आज. जाती धर्माचे धुरे फोडावं म्हणतोय आज. जातीयतेच्या ढेकळात समतेची धूळ पेरणी करून, जातीयतेच्या ढेकळात समतेची धूळ पेरणी धूळ पेरणी करून बंधुत्वाच्या नभाला, बंधुत्वाच्या नभाला साकडं घालावं म्हणतो आज. साकडं घालावं म्हणतो आज. समतेची पेरणी करणाऱ्या तिपणीला बैल जुंफावे म्हणतो आज. समतेची पेरणी करणाऱ्या तिपणीला बैल जुंफा, चाड्यावर मूठ ठेवावी म्हणतो आज. चाड्यावर मूठ ठेवावी म्हणतो आज. जातीयतेच्या ढेकळानी पेरणाऱ्या, जातीयतेच्या ढेकळानी पेरणाऱ्या नळ्याच्या तोंडचं वसन काढावं म्हणतोय आज. समतेची धूळ पेरणी, समतेची धूळ पेरणी आज करावी म्हणतो आज. समतेची धूळ पेरणी करावी म्हणतो आज. ऐका, विशेष महिलांसाठी.
हो, शेवटचं इकडे येते.
गर्भवती मातेच्या ओटीवर ओटी, गर्भवती मातेच्या ओटीवर ओटी बियाची बांधावी म्हणतो आज. गर्भवती मातेच्या ओटीवर ओटी बियाणाची बांधावी म्हणतो आज. काळ्या मातीच्या गर्भात, काळ्या मातीच्या गर्भात बीजारोपण समतेचं करावं म्हणतो आज. समतेचं करावं म्हणतो आज. समतेची पेरणी करणाऱ्या सर्जा राजाच्या पाठीवर थाप मारावी म्हणतो आज. समतेची पेरणी करणाऱ्या सर्जा राजाच्या पाठीवर समते शाबासकीची थाप मारावी म्हणतोय आज. समतेची धूळ पेरणी, समतेची धूळ पेरणी जातीय दंगली होण्यापूर्वी करावी म्हणतो आज. करावी म्हणतो आज.